सिंधुदुर्ग किल्ल्यावरती सांस्कृतिक मंत्री अशी जी शेलारांची भेट या भेटी दरम्यान केली की जे कसबा संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे गेले जवळजवळ दहा बारा वर्ष आम्ही कसब्यामध्ये सरकारचं लक्ष वेधून घेण्याचे कार्यक्रम करतो आणि ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना अटक झाली त्या ठिकाणी एक स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या होती सरदार वल्लभभाई पटेल यांच्या त्या साईज mm -hmm. असं स्मारक व्हावं त्याला स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणजे त्यागाचं सर्वोच्च प्रतीक म्हणजे आपला ध्येय सुद्धा सोडून घेतला परंतु धर्म सोडला नाही राष्ट्राबद्दल प्रेम सोडलं नाही अशा संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात व्हावं अशी मागणी आम्ही केली होती आणि दरवर्षी सतरा मार्चला आपण त्या ठिकाणी कार्यक्रम करतो आणि सरकारचं लक्ष तिथून घेण्याचा प्रयत्न करतो गेल्या वर्षी आम्हाला ते यश आलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी ता त्या ठिकाणी स्मारक करायचं आम्हाला मान्यता दिली तर अजितदादा पवारांची तिथे भेट झाली अनेक पालकमंत्री योगेश आपल्या उदयजी सामंत योगेशी कदम या सगळ्यांनी आमिषय उठून धरला सगळ्यांनी धरला आणि मग सरकारने पाच एकरांची मजबुरी दिली आम्ही अशी जिना विनंती केली होती की, की पाच एकरामध्ये स्मारक हा महाराष्ट्राचा छत्रपतीचा आणि आम्हा सगळ्या मावळ्यांचा आम्हाला पाच एकरात नाही त्यामुळे शंभर एकरची जागा तुम्ही अक्वायर करा एवढंच नाही तर शंभर एकरांचे सात बारा सुद्धा मी त्यांना दिले की जी, दे। जी लोक देऊ इच्छितात सरदेसाईंचा वाडा त्यांनी पाच एकरचा स्वतःच दिला आणि बाजूबाद होती जे मंडळी मुस्लिम मंडळी सुद्धा आहे त्यांनी पण सांगितलं की खरं आहे आमच्या पण जागा घ्या आम्ही जवळजवळ शंभर एकर जागा हे करून देतो हे एकात्मतेचं सुद्धा एक प्रतीक आहे त्यामुळे ही आम्ही मागणी केली होती सातत्याने करत होतो काल जींची बैठक त्यांनी लावली होती लोकांकडे मी इकडे होतो इंटरव्ह्यू मध्ये तरी सुद्धा ऑनलाईन मी त्याच्यात सहभागी झालो माझीच मागणी असल्यामुळे आणि अशी जिनी जिल्हा कलेक्टर रत्नागिरी आणि इतर त्यांच्या सगळ्या सांस्कृतिक आणि सगळ्यांच्या टीम निर्देश दिले की पाच एकर झाले झाली त्याच्यामध्ये फेस क्रमांक एक करा आणि शंभर एकरच्या जागा एक्विशनची प्रोसिजर सुरू करा हा छत्रपतींचा आपल्या मावळ्यांचा आणि सगळ्यांचा विजय आहे आणि छत्रपतींच्या काळामध्ये जे जे मावळे ज्ञात अज्ञात हे मृत्यूमुखी पडले ज्याने या देव देश आणि धर्माचं कर रक्षण करण्यासाठी आपला जीव दिला त्या सगळ्यांची स्मृती त्या ठिकाणी संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या गोष्टी सगळ्या मावळ्यांचं छोटं छोटे स्मारक असा एक प्रकल्प हा शंभर एक व्हावा त्याला काल सांस्कृतिक मंत्र्याने त्याला मंजुरी दिली ऑनलाईन सांगितलं की याचा प्रस्ताव सुरू करा सरकार कितीही पैसे लागले तरी काय ऐकवाईट करेल हा एक मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या अभिमानाचा विषय आहे धर्माचा विषय म्हणून मी तुम्हाला आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवा आणि सरकारवरती असा